नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय जवान जय किसान. आज तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. होय, पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता, दोन्ही हप्ते आजपासूनच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ लागले आहेत. राज्यातील तब्बल 92,71,000 शेतकऱ्यांना याचा थेट फायदा मिळणार आहे. म्हणजेच हजारो शेतकरी बांधवांची अनेक दिवसांची प्रतीक्षा आज संपली आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही कित्येक दिवसांपासून वाट बघत होता ना, हप्ता कधी मिळणार, पैसे खात्यात कधी येणार? तर आता सरकारने स्वतः सांगितलं आहे, आजपासून निधी वाटप सुरू झालं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी सांगितलं आहे, दोन्ही योजनांचे हप्ते आजपासून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहेत. राज्यातील पात्र शेतकऱ्यांना एकूण ₹4,000 आज जमा होणार आहेत. यात पीएम किसानचा 21वा आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता दोन्हींचा समावेश आहे. शेतकरी बांधवांनो, जरी दिवाळीच्या वेळी हे पैसे मिळाले नव्हते, तरी आज तुमची दिवाळी गोड होणार आहे, कारण सरकारने स्पष्ट केलं आहे की आता प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणारच आहेत. राज्यातील 36 जिल्ह्यांपैकी सध्या परभणी, बीड, अकोला, भंडारा, गोंदिया, हिंगोली आणि सातारा या जिल्ह्यांमध्ये निधी वाटपाला सुरुवात झाली आहे. काही तांत्रिक कारणांमुळे सकाळी उशीर झाला होता, पण आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. जे शेतकरी नमो शेतकरी आणि पीएम किसान या दोन्ही योजनेचे लाभार्थी आहेत, त्यांच्या खात्यात प्रत्येक वर्षी एकूण ₹12,000 जमा होत असतात. म्हणजेच केंद्र आणि राज्य सरकारकडून मिळून ही मोठी मदत आहे. थोडक्यात सांगायचं तर केंद्र सरकारकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि राज्य सरकारकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या बैठकीनंतरच या निधीला मान्यता देण्यात आली आहे. पण शेतकरी बांधवांनो, सर्वांना हे पैसे मिळणार नाहीत, कारण सरकारने काही महत्त्वाच्या अटी आणि पात्रता ठरवलेल्या आहेत. पहिली अट, तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असायला हवेत. दुसरी अट, तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असायला हवं. तिसरी अट, घरातील कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी नसावा. जर तुम्ही या अटींमध्ये बसत असाल तर नक्कीच हप्ता मिळणार आणि जर नाही तर सरकारने स्पष्ट सांगितलं आहे की अशा खात्यांमध्ये निधी जमा होणार नाही. म्हणूनच जर अजूनही तुमच्या खात्यात पैसे आले नाहीत तर घाबरू नका, थोडं थांबा. पुढील काही दिवसांत सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. सरकारने सांगितलं आहे की पुढील 48 तासांत राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. म्हणून खबरदारी घ्या, अफवांवर विश्वास ठेवू नका आणि तुमच्या खात्याचा मेसेज जरूर तपासा. शेतकरी बांधवांनो, सरकारने दिलेलं आश्वासन आता पूर्ण झालं आहे. तुमच्या मेहनतीचा, तुमच्या विश्वासाचा मोबदला आज मिळतोय. तुमच्या खात्यात जमा होणारा हा हप्ता फक्त पैसे नाही, तर सरकारकडून दिलेली एक कदर, तुमच्या घामाचा, तुमच्या परिश्रमाचा सन्मान आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी खास आहे, कारण तुमच्या खात्यात आज निधी जमा होत आहे. तुमच्या मेहनतीला सलाम आणि तुमच्यासाठीचं हे मोठं अपडेट. पीएम किसानचा 21वा आणि नमो शेतकरीचा 8वा हप्ता आजपासून जमा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.